नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की अर्जुन मात्र आता इकडे सगळं काही सांगत असतो, तेव्हा मात्र आता मोठी बहीण म्हणून ती विचारते, पण सायलीला आपण हे सांगायला नको का? तेव्हा कुसुमताई, आत्ता आपण हे सांगायला नको, कारण की आपल्यालाच आत्तापर्यंत अर्धवट माहिती भेटलेली आहे की फक्त ते जिवंत आहे. जर सायलीला हे कळलं तर ती खूप अस्वस्थ होईल आणि टॉर्चर होईल. त्यामुळे आत्ता आपल्याकडे काहीच दुसरी माहिती नाही आणि मी तिला असं त्रासामध्ये बघू शकत नाही. आणि आता अर्जुनचं हे म्हणणं मात्र कुसुमला पटतं, त्यामुळे ती अर्जुनला साथ द्यायला तयार होते आणि सायलीपासून हे सत्य लपवण्यासाठी त्याच्या म त्याच्या मदतीला उभी राहते. दुसरीकडे मात्र अश्विन जेव्हा जेलमध्ये भेटायला प्रियाला येतो तेव्हा मात्र प्रिया अचानक कोसळते, तेव्हा मात्र अश्विन घाबरतो आणि काय झालं, तुम्ही तुमच्या डॉक्टरांना बोलवा असं म्हणू लागतो. तेवढ्यातच ते म्हणतात की हो, आमचे डॉक्टर येत आहे. इतक्यात साक्षी म्हणते, बघ एकदा खरंच चक्कर आली आहे की नाटकं करते आहे. तेव्हा लगेचच आता अश्विन तिच्यावर जोरात ओरडतो आणि म्हणतो की गप्प बैस तू, मी तिचा नुसता नवराच नाहीये, मी एक डॉक्टरसुद्धा आहे. आणि तेवढ्यात आता डॉक्टर प्रियाला चेक करायला तिथे पोहोचतात. डॉक्टर आल्यानंतर आता आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार आहेत की डॉक्टर आता सांगतील की प्रिया मात्र आई होणार आहे आणि आता या गोष्टीचा फायदा प्रिया नक्कीच उचलताना आपल्याला बघायला मिळणार आहे. दुसरीकडे अर्जुन अस्मिता आणि त्याच्या बाबांना फोन करून मात्र रूममध्ये बोलावून घेतो आणि आता ते तिघे मिळून एक प्लॅन बनवतात. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की अर्जुन आता अस्मिता आणि सोबतच प्रतापला सांगतो की मम्मा तिच्याशी हे जे काही वागते ना ती गोष्ट वेगळी आहे, पण सायलीशी कोणी दुसरं वाईट वागलेलं तिला सहन होणार नाही. त्यामुळे तुम्ही दोघे मिळून आता सायलीला टॉर्चर करा. आणि त्यानंतर मात्र ठरल्याप्रमाणेच अस्मिता आणि प्रताप मात्र सायलीला त्रास देण्याचा प्रयत्न करतात. कोणीही जेवणासाठी तयार होत नाही. तर सायली मात्र आता कल्पना काही बोलायच्या आधीच म्हणते की कोणीही जेवल्याशिवाय जायचं नाही, नाहीतर मी तीन दिवस जेवणार नाही. हे ऐकून मात्र पुन्हा एकदा त्यांचा प्लॅन फ्लॉप होताना आपल्याला बघायला मिळणार आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.